बिल चाला इथं.
नाद करते बाई नाद. तर चला भावा बहिणीनं, मस्त अशा आपला बनवायचं चाललेलं आहे अगदी चमचमीत आणि झणझणीत. म्हणलं आव्याला चारावा आज. कशाचा भात, कशाचा भात, कशाचा भात,
मसाला
मसाले भात.
तर कशाचा भात आहे? तर ही आहे चुनमुनूचा भात. तर ही आहे हो का मस्तपैकी असा चुटचुटीचा भात. तर एकदम जोरदार भात करणार आहे मी. नादभरीत
आज स्वयंपाकाला मी घेतले बघा सुट्टी भाऊ बहिणींनो.
नादभरीत आपल्याकडची भांडी तेवढे घासून टाक, म्हणजे तुझा माझा विषय उद्या कामाला जायचा असेल तर तुला डबा करून द्यायचा.
जायचं जाऊ जाऊच लागल ना करते काय होय
नक्की कुठून स्वयंपाक करून
उघडकोटावरून
अकुटून
स्वयंपाक करून घरनं उठून स्वयंपाक करून काम करून टाकलं की
अकुटून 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 अकुटून. मीठ टाकलं का रे?
नाही ना टाकलं.
नाही नाही
नाही टाकलं,
नका बसू घरे या
टाकलं
टाकलं असेल ना, टाकलं असेल ना?
जलपरे ना टाकलं
काय काय काय
नाही टाकलं.
नाही ना टाकलं.
काय म्हणला काय म्हणला?
काय माहिती बाबा करा बिरा ठेवायचं.
नाही बसलं.
नका बसू घरे या जलपरे.
अहो कुठून,
नात करते काय नात
अकुटून
अहो कुठून,
अहो पडताल तुम्ही तिथून
अहो पडता तुम्ही तिथून,
कुठून?
कुठून,
साऱ्या करून चुकटपट्टी लावून
अहो कुठून, कुठून,
चिकट
कुठून?
बेडवरून,
आ?
बेडवरून.
तुला नाही हिर्याला. कुठून? अहो कुठून,
मोकात नाचतो चिकटपट्टे
अरे कुठून? हिर्या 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 तिरे तिरा तिरे हिर्या तिरे.
मुंबईवरून.
भावा बहिणीनो सकाळी झालत्या शेंगदाण्याच्या कुटात इतक्या मुंग्या झालत्या, इतक्या मुंग्या झालत्या, ह्यात मरून पडल्या का काय माहिती बाया.
अरे अहो कुठून,
नाही तर
अहो कुठून,
ज्ञान जायचं हाय हाय एवढं बी.
हाय तेवढं बिगान जायचं.
अहो कुठून, कुठून, अहो कुठून? आ, मी काढलं हात घटना.
आप मेरे
अहो कुठून, अहो कुठून?
दिल के मेहमान हो गए,
तिथे पेट्या खाते, तिथे पेट्या किती खाते?
पहले जा फिर जाने जा.
ऐ!
अय्या!
राहू दे राहू दे, काय बी होतोय तिथं, राहू दे.
जोरात झालाय जोर. आव कुठं? आव कुठं? अरे कापल! या कापल! अय्या, किती छान छान झालंय रे बाबा. पण पण नाही रे बाबा. अरे किती अय्या.
हा कर खालतो या गोदा गोदा गोदा.
अय्या, आता निघणार पण नाही रे.
ए पोरा, का नाही चिकटपट्टी लावतोय तोंडाला? अरे देवा,
आपलं ना त्यानेच आणली ह्याला दे.
त्याला का आणायला पण चिकटपट्टी का नसतोय?
काय बी करते ती.
ए चाकू कापला ती हाताला. उगा काहीतरी खेळ करू नका. लय पोरं ओरडायला होतं भावा बहिणीनं मला.
अय्या, कसला झालाय?
भावा बहिणीनं मोठ्या बहिणीचा फोन आला होता. तुम्हाला सांगते, मोठ्या बहिणीचा फोन आला होता. मी ह्या आव्याला अन्न पाणी घालाय आली म्हणून माया संग भांडते. काय व तिला समज आहे मायावर भांडायचं? सांग बरं, ह्याला उपाशी मारायचा का? उपाशी मारायचा का? ह्याला स्वयंपाक शिकवाय आले म्हणून तुम्हाला सांगते भांडते माझ्यावर ती.
आता चाकू.
भांडत होती का नाही आव्या?
मग काय,
अरे कुठे घरून? अहो कुठे घरून?
राहू द्या राहू द्या ते. अय मॅडम राहू द्या
आ!
राहू द्या ते.
मला
ते बिघडले आधीच बिघडले ते कप्पा.
ए पोरे,
काय बी कशी काढते काय माहिती.
मला बेल तरी. अरे गे गे गे.
बाट ठेवला का लक्षात कसं करायचं ते?
हो
काय काय केलं मी?
लसूण सोलला, ते टाकला, ते घेतलं, तांदूळ घेतलं,
हम्म.
धुतलं,
हम्म.
परत त्याला टाकला, मिक्स केला, म्हणजे त्यात चटणी मीठ
हम्म. हम्म.
हळद टाकली आणि त्यात वतलं पाणी, त्यात टाकला शेंगदाण्याचा कूट.
हम्म. शेंगदाण्याचा कुट कोणी टाकला तर अवलाद?
तो टाकला नाही आता.
कुठं टाकलाय शेंगदाण्याचा कुठ? भातात असतात का? मी चमचा घेतला होता ते ह्यातल्या शेंगदाण्याच्या कुटातला.
हा चमचा घेतला होता.
टाकशी भेटशील परत करायचं बघ शेंगदाण्याचा कुट.
नाही नाही
काय बाई, ऐकाय देवा देवा.
नाही घेतला डबा घेतला होता. मग म्हणलं का काय काय टाकला बिकला का
आता चांगलं खाणार नाही ते, है का नाही?
होणार
नाही होणार.
होणार की काय बस.
ए गप्पा.
मायरो, शांतीला घे,
मारू आता लय उलटा बोला शिकले मोठ्या माणसाला.
शांतीला घे, शांत बस.
अरे कसं बोलतोय मग?
शांतीला घे, शांत बस.
आणि तुम्ही नुसतं बोलायचं.
शांतीला घे, शांत बस.
मग तुम्ही नुसतं बसायचं का बोलत?
शांतीला घे, शांत बस.
कोण काय असं तुम्ही नुसतं बोलत बसायचं.
चाकू कापायचं भ्या वाटतंय बाबा मला.
ना ना लय कर. त्यांनी मी कसा कसा काय बी कापतो.
गुलाब गुलाबाई
त्या बारक्या पोराने माझा कांगवा त्या बेडच्या मागे टाकलाय, मला डोकं सुद्धा किचरायला काय नाही, जिपारड्या सुद्धा किचरलं नाही त्याला.
मी लिपस्टिक लावणार.
उलटा बसवायला उलटा चाकू.
आता लाव का तोंडाला
हम्म
हा तसं आहे.
काय नको
का?
मारो ए मारो the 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 देवाने ग बस की.
ए गप्प अंकल, तुला असंच बोलते ना.
देव कसा काय बसतो तसा का बस. समजा टेकडे ठेव भांडे ते.
घासतो का घासू
उलट बरोबर घासले हा.
घासू का?
आता इकडे बघ की.
हा काय झालं भाऊ बनवून मी गेलतो कामाला. अहो हातात दुखतोय लय माझा. बावटा बावटा
अंकल
सेटर होता मला, सेटरचा होता ना मला त्यो, त्याच्यामुळं.
अरे पण एवढं काम करून घेत असते तर कुठं फुकाटचं पैसे घ्यायचे ती बाई रांडा मेली.
आता काय करायचं भाऊ बहिणींना शेवट पोटासाठी.
हाय पोटासाठी पण चार वाजेपर्यंत म्हणलं कुशाला आठ वाजेपर्यंत राबवून घेतलंय त्याला लाज वाटते का थोडं?
अगं आपल्याला वाटतं काम लवकर होईल, पण ते मला कालवायला ते पलट मारायला वेळ जातो ग.
ती बरोबर काल हे करते, ती मापातच कालावते, ती लय हुशार असते.
आव मम्मीला बोला.
चला तर मी भांडे घासते भावा बहिणीनं, म्हणजे उद्या ह्याला कामावर जायचंय. माझा कामवा तेवढा कडगड आहे आव्यात,
ते वडावं लागेल पुढं.
काय ग मम्मी?
ती वडायचंच आहे त्याची साफसफाई. आता ही पसारा ह्याची बेडी खाल्ली ह्यातली घाण काढायची.
समजा बेड खोलावं लागणार आहे.
हा नीट नाटकं ठेवायचं. पण ही गेल्या बाराने किती आपण माती काढली होती है ना माहिती
आता आता त्याच्या जास्त माती झाली असेल.
मग त्या गोदडीला काय करावं लागेल, लेवटावं लागेल. आईच्या साड्या आहेत का नाही
आई आपल्याला जमल का?
जमवायचं तर तसंच काय करायचं.
काय
ए काढ नको माहिती ते
काय शिवाजी वादाड्या नका माहेर ऐकत जा.
मला
लाव.
चला मग कसा भात केला हे सांगा बरं का मला भाऊ बहिणी. एकदम साधे आणि सिंपल पद्धतीने मी केलेला आहे भात, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं पोटाला वडकावं. तसं तर पावट्याचं कालवण भाकरीच करायच्या होत्या, पण जरा म्हणलं भातच करावा, भात लय भारी लागतो त्याचा म्हणून म्हणून
भूतावून दिसतच नाही मी.
आता बघता बघता आता येईल बघा हे शनिवार भावा बहिणीनो. आठवड्याचा असतो बघा बाजार भावा बहिणीनो शनिवार त्याला. शनिवार असतो बाजार आठवड्याचा. आता आमुष्याला पौर्णिमाला पोळा आला या.
मोठ्या म्हणे मोठ्या मम्मी म्हणे लागली.
तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओ. Bye bye.